आता स्वस्थ बसून चालणार नाही. अरे एक दुसऱ्याला समजून घ्यायला तयार नाही. सुनबाई, अगं ये सुनबाई, सुनबाई.
बाबा बोलावला तुम्ही मला?
हो हो बेटा, ये. वरुण कुठं आहे? मला त्यांच्याजवळ काहीतरी बोलायचं आहे.
काहीच उपयोग व्हायचा नाही बाबा आता बोलून.
अगं होईल की नाही ते नंतर बघू आपण, पण वरुण कुठं आहे?
असतील आतमध्ये.
सुनबाई, सुनबाई काय हे हे असं राहून कसं चालेल सुनबाई, कसं चालेल? अगं नवऱ्या बायकोचं भांडण जास्त दिवस टिकत नाही का सुनबाई?
पण ते वाद पण ते वाद असतील तर ना. इथे तर एक दुसऱ्याच्या भरोशाचा तडा गेला.
सुनबाई, सुनबाई तू समजते तसं काहीच नाही ग. अगं त्याच्याकडून असं घडणं शक्य नाही. अगं लहानपणापासूनच ओळखतो ग मी त्याला. दुसऱ्याच्या सुखासाठी झटणारा माणूस आहे ग तू.
चांगल्या माणसाला मोह होत नाही असं कोणी सांगितलंय तुम्हाला बाबा?
आणि सुनबाई मोह होतो हे तुला कोणी सांगितलंय?
कित्येक उदाहरणं आहेत.
अगं सुनबाई असतील तर सगळ्यांना ते लागू पडत नाही ग.
पण पण बाबा काही जणांना तरी पडतातच ना.
त्याचा अर्थ त्याचा अर्थ सुनबाई तुझ्या वरुणवर विश्वास नाही?
प्रश्न हा विश्वासाचा नाही. अजून मी वरुणकडे विश्वासानेच पाहते, पण मला जे समजलाय त्याचा वरुण खुलासा का करीत नाही? का
सुनबाई हे मात्र तू खरंच बोललाय. तो आपल्याला का सांगत नाही मला पण हेच कळत नाही. सुनबाई तुला मी एवढं सांगू शकतो, पण वरुण तुझ्याशिवाय दुसऱ्याच्या कुणावर विश्वास नाही ग. जेव्हा वेळ येईल तो सर्व काही आपल्याला सांगेल सुनबाई, सर्व काही आपल्याला सांगेल.
बाबा? तोपर्यंत ना सर्व काही ना संपलेलं असेल, संपले.
नाही सुनबाई नाही, यातून काहीतरी मार्ग काढायलाच हवं सुनबाई, काढायलाच हवंय. पण तू असा विचार करू नकोस
आता आता विचार करण्यासारखं इतकं राहिले तरी काय? कोणावर विश्वास ठेवावा? मैत्रिणीच्या मैत्रिणीवर की की पतीच्या प्रेमावर? गळा गळा तर ह्या दोघांनीच घोटला ना.
सुनबाई.
आपल्या आपल्या मनावरचा ओझा पतीकडे व्यक्त करावा तर तर ते पती राहिले नाही, आणि मैत्रिणीकडे जावं तर ती मैत्रीण राहिली नाही. होणाऱ्या दुःखाची यातना व्यक्त करून पती पण राहिला नाही. माझे मा माझे तर सगळे सगळे मार्गच बंद झाले. आणि आणि तुम्ही म्हणता त्यातून काहीतरी मार्ग निघेल. बाबा, आमचं ना नातं संपुष्टात आलंय आता, आणि आणि तुम्ही म्हणता की काहीतरी मार्ग निघेल.
चुकते आहेस तू सुनबाई, चुकते आहेस. अगं पती पत्नीचं नातं म्हणजे विधात्याने घडून आणलेलं एक अटूट बंधन असतं ग. आणि त्या बंधनाला तोडणं आम्हा आगाऊपणा आम्ही का माणसं करता सुनबाई? का अडचणीवर मात करून दोघांनाही बरोबर चालायचं असतं ग सुनबाई, चालायचं असतं. अगं एक घसरला तर दुसऱ्याने त्याला सावरायचं असतं ग सुनबाई, सावरायचं असतं. हे हेच मी तुम्हाला सांगण्याचा कितीही प्रयत्न करतो सुनबाई, किती प्रयत्न करतो ग, पण पण तुम्ही दोघं काय करायचं ते करा.
बाबा, तुम्ही सुद्धा रागावलात ना माझ्यावर?
अगं हे कसलं रागावणं झालं सुनबाई? अगं दिशाहीन झालेल्या माझ्या पोरांना मार्ग दाखवणं हेच माझं कर्तव्य आहे.
बाबा, कदाचित ना वरुण आपल्या जागी बरोबर असतील, पण माझं काय चुकतंय असं मला पण वाटत नाही.
हे प्रत्येकाला वाटतं सुनबाई. आपल्याला आपली चूक ना आपल्याला कधीच कळत नाही, ती दुसऱ्याने दाखवावं लागते. संसारात ना सुनबाई पती पत्नीने एक दुसऱ्याच्या चुका काढायच्या नसतं, गैरसमज ना सुनबाई दूर करायचं असतं, सुनबाई दूर करायचं असतं. त्यातच दोघांचं हित आहे ग सुनबाई, त्यातच दोघांचं हित आहे. जा सुनबाई, जा जा सुनबाई जा. आपापल्या त्यांनी भांडणं आपण दूर करा, नाहीतर उशीर झाला तर सुनबाई वेळ पश्चाताप करण्याची वेळ येईल ग सुनबाई, पश्चाताप करण्याची वेळ येईल. येतो मी ग सुनबाई, येतो.
बाबा, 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 तुम्ही तरी समजून घ्या रे बाबा मला, तुम्ही तरी समजून घ्या. आता कोणच नाही का माझं?
प्राची, अगं प्राची,
काय हवंय का तुम्हाला?
प्राची, माझं ऐकून तरी घे.
काय ऐकून घेऊ तुमचं?
अगं मला तुझी काळजी आहे ग.
हो, म्हणजे माझी काळजी आहे तर तुम्हाला. Thanks, मी तर विसरलेच होते.
प्राची, तू अशी का बोलतेस?
अच्छा अच्छा, माझं आता बोलणं पण तुमच्या जीवाला लागायला लागला हा.
नाही ग प्राची, मला मला फक्त तुझीच काळजी आहे ग.
मग ना माझी काळजी करायचं सोडून द्या, तुम्हाला त्रास होणार नाही.
अगं तू अशी का वागते आहेस तेच मला कळत नाही प्राची.
पण मला कळतं ना, ऑफिसच्या कामाचं चांगलंच निमित्त मिळाला तुम्हाला श्रद्धाला भेटायला, म्हणूनच तुम्ही उशिरा येता. आता कळायला आलंय मला सगळं.
म्हणजे
म्हणजे श्रद्धा बरोबर प्रेमाचे रंग उधळण्यासाठी ऑफिसच्या कामाचा चांगलाच निमित्त मिळाला तुम्हाला.
प्राची, अगं ती मैत्रीण नाही तुझी.
होती, आता नाही. एका लाखाच्या बदल्यात माझ्या पतीलाच आपल्याशी करणारी वैरीण आहे ती माझी. जितक्या भवितव्याचा विचार मी केला, मी त्यानेच माझा घात केला. आणि तुम्ही तुम्ही कर्जाच्या ओझ्यापुढे लाचार झाला आणि आणि स्वतःचा सौदा करून आला. तिथे तिथे माझा जरा पण विचार केला नाही ना तुम्ही.
अगं नको का असं विचार करू तू. अगं तुला आता त्रास व्हायला हो.
मग होऊ दे ना, तुम्ही का एवढी काळजी करता?
हे बघ प्राची, प्राची, माझ्या वागण्यात बोलण्यात काहीतरी चूक झाली असेल ना तर मला माफ कर ग.
दूर जा. माफी मागून तो विश्वास तुम्ही पुन्हा कसा संपादित कराल हा, जे मी आज तुमच्या तुमच्याकडे करत होते.
प्राची, असं विचार करू नकोस ग प्राची. मी प्रयत्न करीन त्यासाठी. आता मेहरबानी कर आणि डोक्यातलं कुल काढून टाक. अगं अगं मी तुझाच आहे. अगं मी तुझाच राहणार प्राची, खरंच मी तुझाच राहणार.
कोण विश्वास ठेवेल हो तुमच्यावर?
अगं एकदा ठेवून तरी पहा.
काय झालं प्राची? जा जा तू तयार हो, आपल्याला डॉक्टरकडे जायचं आहे.
मला काहीच होत नाही, त्यामुळे त्यामुळे मी कुठंच जाणार नाही आता.
अगं असं काय करतेस तू? अगं डॉक्टर साने यांची अपॉइंटमेंट घेतली आहे मी.
घेताना मला विचारलं होता नाही ना, मग ना तुम्हीच जा. आणि आणि हा, आतापर्यंत माझ्यावर केलेले उपचार ना पुरे झाले. आता माझ्यासाठी काहीच करण्याची गरज नाही, समजलं ना?
प्राची, अगं प्राची, अगं असं करू नको प्राची, खरंच खरंच मी तुझ्यावर प्रेम करतेस ग प्राची.
दूर राहा, विश्वास नाहीये मला.
अगं डॉक्टरकडे जायचं आहे.
वरुण, निराश होऊ नकोस रे. अरे तिचा गैरसमज झाला असेल, मी ना समजावेन तिला.
अरे ती डॉक्टरकडे यायला तयार नाही. डॉक्टर साने यांची अपॉइंटमेंट घेतली आहे मी. चॉकअप करून ऑफिस ऑपरेशन कधी करावं तेच कळत नाही. अरे कशी तयार करायचं आहे तिला? डॉक्टर म्हणाले लवकरच लवकर ऑपरेशन करायला हवं, नाही तर
वरुण, वरुण प्लीज.
एक तर पैशाचा बंदोबस्त झाला नाही, काय करावं तेच कळत नाही. कारण मला
अरे तुमचा प्रोजेक्ट कुठपर्यंत आलाय?
सध्या म्हणाले ह्या दोन दिवसात चेक होईल तिचं, परवा त्यांचं फायनल मीटिंग झालं म्हणून.
मग आपल्याला अपॉइंटमेंट घ्यायला काय हरकत आहे? आणि तसंच काहीतरी झालं ना तर डॉक्टर साने हे आहेतच, ते आम्हाला काहीतरी पर्याय देतीलच.
पण प्राचीचं काय? अरे आपण तिला तिथं पण न्यायचं कसं?
ते तू माझ्यावर सोड. अरे मी त्याला समजावून तिथे घेऊन येणार.
अरे नाही ऐकणार ती, आणि माझं तर नाहीच.
असं असेल ना तर मला वाटतं आपण ना तिला सर्व काही सांगून टाकावं.
नाही करा ऑपरेशनला आधी तिला कळलं तर कदाचित नाही करत. मला माझा प्रयत्न करू दे रे.
ठीक आहे ठीक आहे, आम्ही आता जाऊन प्रथम डॉक्टर सानेला भेटू. चल चल ये.
गौरव, कुठे चाललास?
हॉस्पिटलला प्रॅक्टिस चालू आहे ना.
मग मग खायला काय नको?
वहिनी, भूक नाही मला.
ए, शहाणपणा करू नको हा, मुकाट्याने खाऊन घे. दिवसभर उपाशी राहणार आहेस का?
दादा आणि तुझं भांडण झाल्यापासून मला काहीच गोड लागत नाही. जेवणावर इच्छाच राहिली नाही माझी. वहिनी प्लीज, दादाला समजून घे. दादा आणि तुझ्या सुखातच माझं सुख आहे. वहिनी, वहिनी प्लीज, वहिनी प्लीज, तुमचे झालेला गैरसमज दूर करून पुन्हा एक व्हावा. खूप समाधान वाटेल मला.
हेच हेच तर माझं दुर्दैव आहे रे.
वहिनी, असं का म्हणतेस तू? अगं तू तर दादावर जीवापाड प्रेम करत होती आणि असं अचानक तुझ्या प्रेम सागरला आहुटी कसं लागली?
सागरला भरती आली म्हणजे तीच त्याची स्थिरता समजू नये रे वेड्या. भरतीनंतर आहुटीही आली.
पण तुझ्या प्रेम सागरला फक्त भरतीच येते, आहुटी येणं शक्य नाही.
कशावरून?
ते फक्त तुलाच ठाव. तुझ्या या तटस्थ वागण्याचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करत आहे मी.
पण पण लागणार नाही, कारण अजून तू लहान आहेस रे.
आहेस मुली लहान, पण एक समजू शकतो, तुझ्या या असं वागण्यामागचा हेतू काही असेल, तू आमचा वाईट कधीच करणार नाही. इथंच पाहायची.
एवढा एवढा आत्मविश्वास आहे तुला आपल्या वहिनीबद्दल.
अर्थातच
पण ना बाबू, वरुणच्या धोकेपणामुळे ही ही तुझी वहिनी बदलली आहे रे.
खरं वाटत नाही मला, कारण तू बदलणार शक्य नाही. वरुण दादा एक वेळ स्वतःला धोका देईल, पण तो तुला केव्हाच धोका देणार नाही. हे मला काय, तुला सुद्धा चांगलं माहित आहे. तेव्हा तू एवढी कठोर जाऊ शकत नाही.
तुला ना तुला ना तुझ्या दादा वहिनी एकत्र आलेले पाहिजे आहेत, म्हणून तू असा बोलतोय.
ते तर एकत्र आहेच, पण तू जे काय माझ्यापासून लपवते आहेस ना, ते समजून घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि हो, जयेशचा खून झालेला आहे. पोलीस खुन्याच्या शोधात आहे.
काय, जयेशचा खून झाला?
कोणी कोणी मारलं रे त्याला?
ते माहित नाही, पण खून झालेला पक्का आहे.
गौरव लवकर ये रे गौरव, लवकर ये रे गौरव, लवकर ये गौरव. आता वेळ खूप कमी राहिलाय रे माझ्याकडे. लवकर ये रे गौरव, लवकर ये.
प्राची,
वरुण,
प्राची,
वरुण, वरुण, मला ना तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. मयूर आला होता
मयूर कशासाठी?
पैशासाठी. वरुण, काय झालं वरुण? श्रद्धाकडून पैसे घेतले होतेत ना मयूरला देण्यासाठी?
हे बघ, तुला त्रास होतोय ग. बस
माझ्या माझ्या प्रश्नाचा हा उत्तर नाही.
प्राची,
मला सांग, सगळं काय तुम्ही लपवून ठेवलं.
नाही ग, असं कसं काय वाटते तुला?
हो,
अगं
आजपर्यंत काहीच काय सरळ सांगितलं नाही मला. का का वरुण, का?
अगं अगं तुला काहीच झालं नाही प्राची.
करण येणार.
ताई,
अगं तू पण अशी काय करतेस कुणास ठाऊक.
करण, तू आमच्यामध्ये बोलू नकोस हा. बोला वरुण, कशासाठी हो हे सगळं? आतापर्यंत सर्व काही खोटंच बोलत आलात तुम्ही. का का वरुण, का?
हा हा खोटं बोलला तो तुझ्याशी, खोटं बोलला. प्रत्येक गोष्ट तुझ्यापासून लपवून ठेवत होता, फक्त आणि फक्त तुझ्या स्वार्थासाठी आणि तुझ्यासाठी. अगं तुला त्रास होऊ नये म्हणून. पण पण कधीतरी ह्याला समजून घेण्याचा तू प्रयत्न तरी केलास का?
करण प्लीज.
नाही वरुण,
नाही वरुण नाही, आज मला बोलू दे, आज मला बोलू दे. अरे माझी बहीण म्हणून मी कधीच बोललो नाही या, पण जिला आपल्या देवता समान पतीच्या प्रेमावर किंमत नाही तेव्हा नाही नाही मला बोलावंच लागतं. अगं अगं तुझ्या मैत्रिणीवर आणि देवासमान पतीवर तू अविश्वास दाखवला दुसऱ्याचा ऐकून. अगं तुझ्या ऑपरेशनसाठी वरुण आणि तुझी मैत्रीण श्रद्धा ही दिवस रात्र मेहनत घेत आहेत फक्त पैसे गोळा करण्याकरता. पण पण तुझा ते भलतच आहे. अगं वरुण वरुण हा वरुण त्याचा त्याचा एक त्याच्यावर अजिबात त्याचं एक लक्ष सुद्धा नसतं तुझं.
करण, करण काय झालंय रे मला?
प्राची, काहीच झालं नाही, काहीच झालं नाही तुला, काहीच झालं खरं.
ताई,
बोल करण, करण बोल,
काय काय
बोल.
काहीच झालं नाही.
वरुण, माझं चुकलं हा. मी तुझ्यावर विश्वास ठेवायला हवा होता. वरुण, तू खूप प्रेम करतोस ना माझ्यावर.
अगं प्राची, मी जीवा पहाड प्रेम करतेस ग तुझ्यावर. अगं तुझ्याशिवाय मी जगू शकत नाही ग.
वरुण, मला माफ कर. श्रद्धा आणि तुझ्याबद्दल मी नको ते विचार करत होते.
प्राची, माझी प्राची.
ताई, ताई, प्राची, ताई,
वरुण, हे काय काय झालं मला? तू तरी सांग ना, काय झालंय?
अगं प्राची, काहीच झालं नाही ग तुला. फक्त तू तू तुझं डोकं दुखतंय, खरं खरंच तुझं डोकं दुखतंय
सांग ना, सांगा ना. वरुण, सांगा ना.
खरंच ग. काय नाही ग.
ताई, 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 तुला कसं सांगू,
वरुण, वरुण, हे काय, हे काय? वरुण, करण,
प्राची, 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 तुला काहीच झालं नाही ग.
वरुण काय झालंय मला?
फक्त फक्त तुला रक्त येते.
सांग, सांग वरुण. करण, करण तू तरी सांग ना, करण काय झालंय रे मला? हे काय?
कसं सांगू मी, कसं सांगू तेच कळत नाही का मला.
नाही करण, प्लीज काहीच सांगू नकोस रे.
नाही.
नाही वरुण, नाही, आज मी माझ्या ताईला सांगणारच आहे. प्राची, ताई, ताई, तुला ब्रेन ट्युमर आहे ग, ब्रेन ट्युमर आहे.
प्राची, प्राची, प्राची,
वरुण, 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 मला खूप त्रास होतोय रे. डोळ्यासमोर अंधार येतोय.
प्राची, प्राची, चल आम्ही डॉक्टराकडे जाऊया. ये.
नाही नाही वरुण, आता मला काहीच नकोय, फक्त तू हवाय. देवा, मला मला काही झालं तर माझ्या वरुणला तूच पाह. वरुण, मला माहित आहे रे की मला काय झालंय ते. मला माहित आहे की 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 आता मी जास्त वेळ जगणार नाही याची कल्पना आहे मला.
प्राची, अगं तू वेड्यासारखी काय बोलते आहेस? अगं तुला काहीच झालेलं नाही, फक्त फक्त तुझं डोकं दुखतंय का? चल चल आम्ही आता डॉक्टरकडे जाऊया.
नाही नाही वरुण, आता आता डॉक्टरकडे जाऊ काहीच काहीच फायदा होणार नाही. डॉक्टरचं ट्रीटमेंट आता मला आता मला लागणारच नाही. वरुण, मला माहित आहे रे, तू माझ्यासाठी ना खूप काही केलंय, मला माहित आहे रे वरुण. मला माहित होतं की मला ब्रेन ट्युमर झालाय आणि ब्रेन ट्युमर झालेला माणूस सहजासहजी
प्राची, प्राची, प्राची,
जगू शकत नाही. वरुण, मला सगळं माहित आहे रे. ज्यावेळी ज्यावेळी तुम्ही डॉक्टरकडे डॉक्टरकडे बोलत होता ना, तेव्हा ना तेव्हा मी सगळं काय ऐकलंय. वरुण, वरुण, मला तुझा हात दे.
प्राची,
आई, आई काय झालं तुला?
प्राची,
आई,
खरं माझा मुलगा, माझा मुलगा, माझा गौरव, माझा गौरव, माझा गौरव, माझा मुलगा, माझा मुलगा, माझा गौरव.
आई, आई काय काय झालं?
बरं झालं, बरं झालं रे तू आलास. माझा मुलगा आहेस माझा. माझ्यासारखं तुला तुला दादा वहिनीला एकत्र पाहायचं होतं ना. हे बा हे बा, आज आम्ही एकत्र आहोत रे. आतापासून ना दादाची काळजी तू घ्यायची, हा दादाची काळजी तू घ्यायची.
नाही प्राची,
आई, तू मला सोडून जाऊ नको आई. मला तू हवी आहे आई, मला सोडून जाऊ नको आई, मला सोडून जाऊ नको.
नाही प्राची,
तुझ्याशिवाय मी जगू शकत नाही आई, तुझ्याशिवाय मी जगू शकत नाही.
नाही प्राची.
वरुण, वरुण मला झोप येते रे. वरुण, वरुण मला ना तुझ्या तुझ्या मांडीवर झोपू दे रे वरुण.
ये झोप झोप. प्राची, प्राची, माझं जीवन सागरातलं किनारा तूच आहे ग. तुझ्या जीवा जीवन तू आहे ग. प्राची, प्राची, माझ्यापासून तू लांब जाऊ नकोस ग.
आई, आई, मला तू हवी आहे का आई?
प्राची,
आई, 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 तू काय शांत आहे का बोलत नाही आई?
प्राची,
बोल आई, बोल.
प्राची, कुठे शोधू ग मी तुला? प्राची, कुठे शोधू, कुठे शोधू मी किनारा? प्राची, प्राची, तू का बोलत नाही?
आई, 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 आई.
प्राची, प्राची, तू का बोलत नाही? प्राची, प्राची, तू का बोलत? प्राची, प्राची. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय जय हे जय हे जय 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 जय. बोलो श्री दातेरी माता की, बोलो श्री गंगा देवी की, बोलो श्री पुरुष की,
बोलो श्री रामनाथ के.
जय.